नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे सध्या महाराष्ट्रातील हवामान बदलत असून कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रातील वातावरणावर आहे आणि त्यामुळे कुठे पावसाचं प्रमाण वाढेल या संदर्भातील हा अंदाज आहे सध्या पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये जळगाव धुळ्याच्या काही भागामध्ये छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर नाशिक मुंबई आणि ठाणे परिसर या भागात पावसाळी वातरण वाढलं आहे इतरत्र ढगाळ परिस्थिती रिमझिम पावसाचं तरुण सुद्धा महाराष्ट्रामध्ये काही विभागात आहे एकूणच कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण अधिक आहे जी एपीएस मॉडेलचा अंदाज आपण जर आजचा बघितला पंधरा तारखेचा तर ता दक्षिण कोकणामध्ये जोर वाढण्याची शक्यता असून रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल कोल्हापूरमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल संपूर्ण मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे पश्चिम विदर्भातही पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे यामध्ये धुळे नंदुरबार जळगाव अकोला अमरावती बुलढाणा छत्रपती संभाजीनगर जालना परभणी बीड नांदेड लातूर धाराशिव सोलापूर या भागात पावसाचा अंदाज कायम आहे पावसाचं प्रमाण थोडं उत्तरेला सरकण्याची शक्यता असून संपूर्ण विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे दक्षिण कोकणातील पावसाचं प्रमाण अधिक तीव्र होईल सोळा तारखेला असा देखील अंदाज आहे सतरा तारखेला महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकेल संपूर्ण कोकणात त्याचा प्रभाव वाढेल त्यामुळे पावसा वातावरण सतरा तारखेलाही असणार आहे अठरा तारखेला हलकं वातावरण कोकण आणि पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे मात्र बंगालच्या उपसागरात पुन्हा नवीन सिस्टम सक्रिय होते कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे एकोणीस तारखेला बघतो की साधारण वीस तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान तीव्र स्वरूपाचं वादळी परिस्थिती किंवा आपण डिप्रेशन तयार होण्याचा अंदाज या ठिकाणी बघतो मात्र हे संपूर्ण वातावरण ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश उत्तर प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे त्यामुळे महाराष्ट्रावर याचा परिणाम कमी होईल महाराष्ट्रामध्ये आज स्कायमेटने दाखवलेलं वातावरण हे अतिशय महत्वाचं आहे संपूर्ण महाराष्ट्र हा आज कमी दाबाच्या प्रभावाखाली असणार आहे त्यामुळे कोकणात अतिवृष्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते जोरदार मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे सोळा तारखेलाही विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असा याचा अतिशय जोरदार असा प्रभाव असणार आहे मेघगर्जनेसह विजांच्या कलकटासह जोरदार अशा प्रकारे मुसळधार पाऊस होणार आहे सतरा तारखेला मात्र हे सगळं वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरिडासारखे मध्य प्रदेश छत्तीसगड आणि गुजरात असा याचा प्रभाव वाढेल या वातावरणाचा प्रभाव अठरा तारखेला कायम राहण्याची शक्यता कोकण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याच्या उत्तरिंड भागात दाखवण्यात आला आहे एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा एकदा विकसित होत असलं तरी की त्याचा केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असाच प्रभाव राहण्याची शक्यता आहे तीच परिस्थिती आहे तीच परिस्थिती एकवीस तारखेलाही असणार आहे म्हणजे विदर्भ आणि कोकण असंच पावसाळ्यातोरण राहील महाराष्ट्रात स्थानिक पावसाच्या आतोरणासाठी अनुकूल परिस्थिती राहणार आहे आज महाराष्ट्रामध्ये खूप जोरदार मोठ्या पावसाची शक्यता आहे अनेक विभागात मुसळधार तीव्र स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे मेघगर्जनेसह विजांच्याकडंसह वदळीवाऱ्यांसह जोरदार पाऊस असणार आहे सोळा तारखेला देखील याची तीव्रता अधिक वाढणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे सतरा तारखेला याचा प्रभाव विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण असाच राहण्याची शक्यता आहे ई डब्ल्यू मॉडेलने नवीन कमी दाबाचा प्रभाव मात्र महाराष्ट्रावर दाखवलेला आहे मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण या सर्व विभागात जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेला पूर्व विदर्भाच्या दिशेने नवीन कमी दाबाचा प्रभाव तयार होण्याची शक्यता असून एक डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये हे वातावरण जाण्याची शक्यता आहे किंवा तीव्र कमी दाब तरी या सिस्टमचा तयार होईल महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे कोकण आणि पूर्व विदर्भ मराठवाड्याचा भाग या विभागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे पूर्व विदर्भ मराठवाड्याचा पूर्वभाग संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण आपल्याला वीस तारखेला दिसतंय नवीन कमी दाब हा थोडा पूर्व विदर्भाकडून ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होत असलेल्या कमी दाबाचा प्रभाव कशा पद्धतीने सरकतो आहे ते आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आजच त्याचा तीव्र प्रभाव तयार होणार आहे आज आणि उद्या कमी दाबाचा मोठा प्रभाव महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात वाढेल एक कमीदाब पुढे सरकल्यानंतर लगेचच दुसऱ्या कमीदाबाची निर्मिती अठरा तारखेला भुवनेश्वरच्या दरम्यान तयार व्हायला सुरुवात होते दुसरा कमी थोडा तीव्र असण्याची शक्यता आहे डिप्रेशनच्या स्वरूपातही या परिवर्तन होण्याची शक्यता नाकारता येत नाही एकवीस तारखेला हा भूभागावर सरकण्याची शक्यता आहे महाराष्ट्रावर देखील अरबी समुद्रातून खिचले गेलेल्या वाऱ्यामुळे पावसाचं प्रमाण दरम्यानच्या काळात वाढणार आहे अजूनही महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कोकणात अतिवृष्टीची शक्यता कायम आहे उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा जोर कायम राहणार आहे संपूर्ण विदर्भामध्ये नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी राहील नांदेड वाशिम हिंगोली अकोला अमरावती याही जिल्ह्यात पावसाचा प्रभाव अधिक राहणार आहे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जालना बीड परभणी नांदेड लातूर धराशू सोलापूर पुणे आणि सातारा नाशिक धुळे नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातही जोरदार पाऊस या दरम्यानच्या काळात राहणार आहे कोकणातील जिल्ह्यांबरोबरच सांगली आणि कोल्हापूरचा पश्चिमी भाग सातारा आणि पुण्याचा पश्चिमी भाग याही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता कायम आहे तो विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र सरकू लागलं असून याचा प्रभाव महाराष्ट्रात लवकरच सुरू होणार आहे आज दिवसभरामध्ये महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगरजेने वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे त्यामध्ये संपूर्ण विदर्भाचा समावेश आहे संपूर्ण महाराष्ट्र मराठवाड्याचा समावेश आहे पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दक्षिण कोकण असा पावसाचा प्रभाव वाढत जाणार आहे दुपारनंतर हे प्रभाव उत्तर महाराष्ट्रामध्ये वाढत जाण्याची शक्यता आहे बघतो की याचा सर्वाधिक प्रभाव कोकण आणि उत्तर महाराष्ट्र नाशिक या जिल्ह्यामध्ये आज उशिरा वाढण्याची शक्यता आहे उद्या देखील याचा प्रभाव महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता असून महाराष्ट्रात जोरदार पाऊस अनेक विभागात होण्याची शक्यता आहे तुलनेत सतरा तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने आणि मराठवाड्याच्या दिशेने पावसाळ्यातून राहील कोकणातील पावसाचं प्रमाण थोडं हलकंसं सतरा तारखेला कमी होण्याची शक्यता आहे नवीन डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार होत असल्यामुळे त्याचाही प्रभाव विदर्भ मराठवाड्यावर उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात राहण्याची शक्यता आहे आपण बघतो की एक रूट किंवा एक मार्ग महाराष्ट्रावरून कमी दाबाचा तयार झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी आता प्रभाव वाढत राहण्याची शक्यता आहे अठरा एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक विभागात जोरदार पावसळीतोरण राहण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे